अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Kolhapur पथकाने इचलकरंजीतील इंदिरानगर येथे घरावर छापा टाकून एक लाख बहात्तर हजार रुपयांचा सुगंधी तंबाखू, पान मसाला व गुटख्याचा अवैध साठा जप्त केला. या प्रकरणी वसीम युनुस तांबोळी व एकोणतीस, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर तीन याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्यावर कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी पथके रवाना केली होती. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांचे पथक माहिती घेत असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गुटखा विक्रीसाठी बंदी असतानाही इचलकरंजीतील वसीम तांबोळी यांनी घरामध्ये पान मसाला व तंबाखूचा साठा करून त्याची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून वसीम तांबोळी याला ताब्यात घेऊन एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपये किमतीचा वेगवेगळ्या कंपनीचा सुगंधी तंबाखू व सुपारी, पान मसाला व सुगंधी जर्दा असा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगुले, संतोष बर्गे, राजू कोरे व सागर चौगुले यांच्या पथकाने केली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.